नंदुरबार जिल्ह्यात 195 गावे आणि 221 पाड्यांमध्ये पाणी टंचाई निर्माण होणार. शासनाच्या वतीने उपाययोजनांसाठी 2 कोटींचा निधी करण्यात आलाय. उपाययोजना कधी होणार असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. सविस्तर वृत्त असे की नंदुरबार जिल्ह्यात यावर्षी दुष्काळाच्या झळा सहन कराव्या लागत आहेत. त्यामुळे पाणी टंचाईची भीषण समस्या उद्भवली आहे. नंदुरबार जिल्ह्यात 195 गावे आणि 221 पाड्यांमध्ये पाणी टंचाई निर्माण होणार किंवा झाली असल्याने शासनाच्या वतीने उपाययोजनांसाठी 2 कोटींचा निधी करण्यात आला. परंतु उपाययोजना कधी होणार असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. हंड्यांवर पाणी घेण्यासाठी 2 ते 3 किलोमीटरचे पायपीट करावे लागत आहे. परंतु झोपी गेलेल्या शासनाला कधी जाग येणार आणि एक हंडा पाण्यासाठी भटकंती कधी थांबणार असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. त्यामुळे शासनाने पैशांचे योग्य नियोजन करून पाणी टंचाईची समस्या दूर करावी एवढीच अपेक्षा आता करण्यात येत आहे. नवापूर गर्जना न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.